अगदी काही दिवसावर शिवजयंतीचा उत्सव येऊन ठेपलेला आहे. शिवजयंती उत्सवानिमित्ताने आता पाठीमागे दिसतो किल्ले शिवनेरी आहे आणि किल्ले शिवनेरीच्या अगदी पायथ्याशी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत दोन दिवसाची या ठिकाणी भरती आहे. बक्षिसाची रक्कम देखील सगळ्यात मोठी आहे, न भूतो न भविष्यती अशी रक्कम या ठिकाणी आहे. मानाची ही स्पर्धा आहे. तयारी सगळी आता अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे प्रेक्षकांना बसण्याची सुविधा देखील व्यवस्थित आहे. आणि पाठीमागे जर आपण आळं पाहिलं तर आळं देखील अतिशय उत्तम प्रकारे बनवलं आहे, जेणेकरून बैलांना कोणती दुखापत होणार नाही, मग बैल ह्या आळ्याच्या बाहेर देखील जाऊ शकत नाही, अशा पद्धतीनं आयोजकांनी व्यवस्था केलेली आहे. एकूणच आज ह्या सगळ्या स्पर्धेसाठी टोकन आज घेतले, नेमके किती टोकन झाले, कशी तयारी चालू आहे, हे सगळे या ठिकाणी आता काही आयोजक आहेत, आपण त्या आयोजक मंडळींशी बोलणार आहोत. अतिशय आदर्श अशी आणि अनेक गाडा मालकांनी प्रश्न देखील विचारले होते की इथं अनेक बैलगाडे जे आहेत ते वशिला पद्धतीने मध्ये घातले जातात किंवा काय, या सगळ्याकडं आयोजकांचं नेमकी काय उत्तर आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. चेअरमन नमस्कार.
नमस्कार.
आता मला सांगा कशा पद्धतीनं या सगळ्या घाटाची तयारी चालू आहे, घाटाची तयारी कशा पद्धतीने चालू आहे आणि यात्रेला प्रतिसाद कसा आहे? आज खरं तर टोकन होते, किती टोकन झाले त्याबद्दल थोडीशी माहिती दर्शकांना द्या.
टोकन आत्तापर्यंत तीनशे चाळीस गाडा मालकांचं नाव नोंदणी झालेली आहे. अजूनही लोकांचे फोन येतात, तरी आम्ही अजून तीनशे पन्नासपर्यंत टोकन घेणार आहे आणि आज संध्याकाळी लक्की ड्रॉ करणार आहोत.
अच्छा, अनेक जणांची अशी आहे की आम्हाला ऑनलाईन टोकन करायची, तर कोणाचा नंबर वगैरे आपण दिलाय का त्यासाठी?
हो, दिलाय ना, तीन चार जणांचे नंबर दिलेले आहेत.
ठीक आहे, ऑनलाईनसाठी आपण कोणाचा नंबर वगैरे दिलाय का?
हो, ऑनलाईनसाठी नंबर दिलेले आहेत. जितू अण्णा कबड्डी आहे, रोहित चव्हाण आहे, त्याच्यानंतर प्रकाश शेठ कबड्डी आहे, मी आहे. आम्ही चौघांना ऑनलाईन बऱ्यापैकी टोकन आलेले आहे. ऑलमोस्ट आता टोकन झालेलेच आहेत, तीनशे चाळीस झाले, आपल्याला तीनशे पन्नास घ्यायचे आहेत, म्हणजे एका दिवसाला एकशे पंच्याहत्तर गाडा पडू शकतो आणि फायनल होईल असं.
चेअरमन, खरं तर अनेक जणांच्या मनातला हा प्रश्न आहे, म्हणजे हा का वैयक्तिक माझा नाही आहे. ज्यावेळेस आम्ही यापूर्वी देखील दोन बातम्या केल्या तर लोकांच्या खाली कमेंट आल्या की अनेक जण इथं वशिलेबाजी चालते, अनेक गाडा मालक हे मध्येच गाडा घुसवतात, छोटे गाडा मालकांना महत्त्व दिलं जात नाही, या सगळ्यावर काय सांगाल?
बरोबर आहे साहेब, इथून मागे यात्रा व्हायच्या, म्हणजे ह्याच घाटावर नाही, अनेक ठिकाणी असा प्रश्न उद्भवायचा की गाडा मालक काही शिस्त पाळत नव्हते. पण आता गाडे चालू झाले, त्यानंतर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने बरेचसे नियम घालून दिलेले आहेत यात्रा करूंना, तर त्यापैकी बऱ्यापैकी चांगल्या घाटामध्ये आता शिस्त पाळली जाते. आणि ह्या वर्षी जो घाट होणार आहे शिवजयंतीचा, इथं एकदम आदर्श बघायला भेटेल. जुन्नर तालुक्यातली अतिशय शिस्तप्रिय यात्रा आम्ही पार पाडणार आहोत. जे टोकन होतील लकी ड्रॉप्रमाणे त्यांचा स्लॉट दिला जाईल. सकाळी आठ वाजता घाट चालू झाला तर आठ ते नऊच्या दरम्यान वीस न एक ते वीस गाडा आतमध्ये जाईल. दुसरा स्लॉट म्हणजे तासा तासाचा वीस वीस गाड्यांचा स्लॉट राहील. त्या स्लॉटमध्येच त्या गाड्या घेतल्या जातील. मागचा गाडा पुढे होणार नाही, पुढचा गाडा मागे होणार नाही. एखादा गाडा मालक कदाचित वेळेवर उपस्थित राहिला नाही तर त्याला आम्ही एक गाडी संपल्यानंतर वेळ उरला तर संधी देऊ, नाही तर त्याची टोकन फी देऊन त्याचा सन्मान करून त्याला आम्ही रिटर्न पाठवू. पण
जर पुढच्या पुढच्या स्लॉटमधला एखादा गाडा मालक जर आला नसेल तर त्याला ती संधी तिथे मिळेल का?
हां, त्या त्या स्लॉटमध्ये मिळेल किंवा मग उर्वरित वेळ पूर्ण आम्हाला वेळ बघावं लागेल की गाडी आमचे फायनल आमचं समजा टार्गेट असेल साडेचारला पहिली फेरी संपली पाहिजे. आम्हाला जर अंदाज आला की संपते तर आम्ही त्यांना मध्ये जिथे एखादा स्लॉट मोकळा असेल तिथे त्यांना ॲडजस्ट करू. आणि ह्या वर्षी संतोषदादांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, शरददादांनी केलेलं आहे, बाकी सर्व इथे कबाडवाडीकर आहे, पाडाळीवाले आहेत आणि बुट्टे पाटील आहेत. सर्व स्वयंसेवक आम्ही म्हणजे काम करणार आहोत. त्याचबरोबर पोलीस प्रशासन रॅकच्या इथे असणार आहे, त्याच्यामुळं कुठल्याही गाडा मालकाची इथे अरेरावी चालणार नाही आहे. आणि मी बॅनर छापणार आहोत पी डी एफचा, रॅकच्या बाजूला लावणार आहोत. जो गाडा आतमध्ये जाईल त्या गाडा मालकाच्या नावावर टीक होऊन जाईल. म्हणजे एकदम पारदर्शक कारभार राहील की कोणाचा गाडा पळाला आहे आणि कोणाचा राहिला हे प्रत्येक गाडा मालक बघू शकतो रॅकवरती.
फायनल आपल्याला
इनाम आपण पीडीएफ मध्ये छापलेत ना.
दोन दिवसीय स्पर्धा आहे खरं तर, याचं फायनलचं नियोजन कसं आहे?
इथं फायनलचं नियोजन म्हणजे विषय असा आहे का फायनलला आपण अं, पाच नंबर ठेवलेले आहेत आणि जो काही इनाम आहे त्या नियमाटी आपण घाटामध्ये फायनलच्या आधी सांगणार आहेत. दोन दिवसासाठी प्रत्येक इनाम सेपरेट आहे आणि फायनल ही एकदम कडक होणार. फायनलचं कांडसुद्धा आपलं सत्तर फुटावर राहणार आहे आणि जी पहिल्या राऊंडला जी चार बैलं असतील तीच फायनलला चार बैलं ग्राह्य धरली जातील.
आणि खरं तर बक्षीस म्हणजे यात्रेची तयारी जोरात आहे, काय विशेष बक्षीस आहेत का? जर वीस फुटां कांड धरलं तर काय विशेष म्हणजे अशी काय बक्षीस आहेत का?
ही यात्रा दोन दिवसाची आहे, सतरा आणि अठरा. सतरा तारखेचे पळीपोटचे सेपरेट बक्षीस राहील, अठरा तारखेचं सेपरेट राहील, वीस फुटाचं सेपरेट राहील, घाटाच्या राजाची आकर्षक जी ट्रॉफी असेल ती सेपरेट राहील. फायनल दोन दिवसाची दोन दिवस आहे, तीस तीस हजार रुपये पहिलेला आहे, सेपरेट सेपरेट राहील.
अजून एकूण एकंदरीत तयारी कशी चालू आहे घाटाची सगळी?
घाटाची आत्तापर्यंतची तयारी अतिशय व्यवस्थित चालू आहे आणि ज्याप्रमाणे पहिला जे तुम्ही जे प्रश्न मांडला आम्हाला का जे काही आरेरावी करून किंवा बेशिस्त गाडी जात होते, तर त्याला काही गोष्टी आता नियम अटी टाकलेल्या आहेत. त्यामुळं आता प्रत्येकच ठिकाणी, याच ठिकाणी नाही का याच ठिकाणी असं होत होतं असं काही नाही, इथून मागं प्रत्येक घाटात व्हायचं. शिवजयंती ह्या घाटात बी झाला असन, धामण केला असन, वडद असन, सगळी होत होतं. पण ज्या वेळेला काही गोष्टीच्यावर निर्णय झालेत त्या पद्धतीने आता प्रत्येक गाड्यावाला हा शिस्तीतच गाड्या घेऊन येतोय आणि ज्याचं त्याचे टो डिपॉझिटही रिटर्न इथं पूर्ण रिटर्न करणार आहेत. त्यामुळं कोणताही गाडेवाला असा मध्ये गाड्या घालून डिपॉझिट सोडू शकत नाही किंवा गाड्या घेऊन येणार नाही असं काही होणार नाही.
निर्णय अतिशय काटा.
दादा, यावेळेस गाडी कुठनं कुठनं आलीत आणि काय आकर्षण असणार आहे?
गाड्यावाले निशाणवाले पण सांगा.
ह्या वर्षी मला तर वाटतं जे सर्वच जिल्ह्यामधून गाड्या आलेल्या आहेत. काही एक छकडीचा मुरमाडवरून पण नोंदणी झाली आहे. ऑनलाईन बऱ्यापैकी नोंदणी झाली, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के गाड्या ऑनलाईन नोंदणी केली, त्यांनी ऑनलाईन पैसेही पाठवले. बाकी पंचवीस टक्के गाड्यांनी रोखीत आपली नाव नोंदणी केलेली आहे. सर्व जिल्ह्यामधून नामांकित असे गाडेबैल आलेले आहेत. सर्व गाडा मालकांना एकच आव्हान आहे, आपण स्वतः शिस्त पाळली तर आपल्याला त्रास होणार नाही आणि दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही. सकाळी आपण थोडंसं लेट गाड्या आणायचा प्रयत्न करतो. आठ वाजता घाट सुरू होणार आहे तर आपण म्हणतो होईल, बघू, दहा वाजता जाऊ, पण त्याच्यामुळे तुम्हालाही त्रास होणार आहे आणि आयोजकांनाही त्रास होणार आहे आणि स्पर्धेत इतर भाग घेणाऱ्या गाड्या मालकांनाही त्रास होणार आहे. तर आमचं असं आव्हान आहे की आपला अपमान होऊ नये किंवा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण ज्या स्लॉटमध्ये ज्या वेळेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे त्या वेळेत गाडी कृपया आणावेत किंवा नंतर मग तक्रार करून काही उपयोग नाही त्या गोष्टीचा, विनाकारण तुम्हालाही त्या गोष्टीचा मनस्ताप होणार आहे. घाटात जी अरेरावी किंवा ह्या गोष्टीचा थोडासा बबरा झाला आहे तर ही ठीक आहे, चर्चा होते, पण त्या चर्चेवर आम्ही असं नि निदर्श निदान केलं आहे की पोलीस प्रशासना ताब्यात आपल्याला मागची रॅक द्यायची. आमचे दोन गाडा मालक तिथे थांबणारच आहेत, पण पोलीस प्रशासन कशासाठी, का शिस्त लावण्यासाठी. जो नंबर ज्या टोकनाचा नंबर आला आहे त्याच गाडी मालकाने तिथे गाडा घेऊन यायचा, अन्यथा विनाकारण तिथे गर्दीच करायची नाही आहे.
पर्यंतच गाडा मालकाने गाडा आणायचा.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे सुद्धा पुढे गाडा ओढण्यासाठी आपले घाटातले स्वयंसेवक असणार आहेत. गाडी मालकांनी फक्त आपली बैलं घेऊन जुंपण्यापुरतं तिथं यायचं आहे, त्याच्यानंतर बाजूला होऊन जायचं आहे. घाटाची तयारी तुम्ही बघताय, घाटाची लेवल काढलेली आहे. मला तर वाटतं शिवाजीदादा शिंदे घड्याळावर राहणार आहेत आणि आपले गणेशराव शिंदे आपले निशान मा मास्तर म्हणून आहेत. दोन्ही अतिशय नामांकित मंडळी आहेत. घाटाचं वैयक्तिक काम आपले दत्तोबा ढोले करतायत, जितू अण्णा आहेत, पका शेठ आहेत, मल्हारी शेठ आहेत, बाकीचे संजय शेठ वराडी यांनी टोकण्याची संपूर्ण जबाबदारी संजय शेठ वराडी यांनी सांभाळलेली आहे.
अलाउन्सर म्हणून कोणाला जबाबदारी दिली आहे?
अलाउन्सर तालुक्यातले एक म्हणा किंवा जिल्ह्यातले म्हणा, सर्वच अलाउन्सरना आम्ही बोलावणार आहोत आणि त्यांना एक ठराविक वेळ देणार आहोत. ह्या तीन अलाउन्सरने हे एक तास अलाउन्स करायचं, दुसऱ्या तीन अलाउन्सरने त्यानंतर करायचं, असे आपण स्टेप बाय स्टेप सर्वांना संधी तिथे देणार आहोत.
शिवजयंती ही संपूर्ण तालुक्याची आहे आणि सर्व प्रेक्षकांना, गाडे मालकांबरोबर जुन्नरमधील आणि तालुक्यातील सर्व प्रेक्षकांना ही विनंती आहे, आपण ह्या ठिकाणी येऊन या यात्रेची शोभा वाढवावी आणि ही जी यात्रा आहे ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होईल आणि या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था केलेली आहे. संतोषदादा असतील, प्रकाश शेठ असतील, मल्हारी शेठ असतील, यांनी अतिशय या ठिकाणी उभं राहून आणि जितू अण्णा कबडे असतील यांनी अतिशय घाटाचं उत्कृष्ट असं नियोजन केलं. महिला भगिनींसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
अनेक ठिकाणी खरं तर गैरप्रकार रोखण्यासाठी लाईव्ह केलं जातं, इथं तसं काही होणार आहे का लाईव्ह वगैरे?
त्याचप्रमाणे शंभर टक्के या ठिकाणी लाईव्हची व्यवस्था केलेली आहे आणि लाईव्ह आपल्याला अखिल भारतीय बैल अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर लाईव्ह दिसेल आणि या ठिकाणी घाटाची जागा बुट्टे पाटील ट्रस्टने उपलब्ध करून दिली, त्यांचंही या ठिकाणी आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने आणि शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने आभार मानतो.